सांगा तुमचं वडिलाचं आडनाव.
माझं नाव मोतीराम बाबा केंद्रे, गोलेगावची वाडी,
तालुका लोहा,
तालुका लोहा,
जिल्हा नांदेड.
जिल्हा नांदेड. महाराजाचा चमत्कार होता, साक्षात भगवान होता महाराज.
चमत्कारच बोलाय तुम्हाला बोललं.
जिकणक्या लावल्या होत्या तांब्याला
जिंकण्या.
आणि भांड्याला आदन आलेलं पाणी वरून टाकायचं आणि खाली सोडू लागलं की पाणी थंडगार गरम. असा चमत्कार आम्हाला कळत आहे.
महाराजाचा लय चमत्कार होता हो.
आलं का ध्यानात तुमच्या?
हां.
स्वतः महाराज म्या पाहिला डोळ्यानं, म्या चांगला मोठा होतो.
हा.
महाराजाला दोनच बोट चिंचकाची लंगोटी होती. हिवाळा असो, उन्हाळा असो, पावसाळा असो, अजिबात अंगावर कपडा नव्हता.
लवकर त्याला आंघोळ घालायची झाली.
कपड्याला सांगा बस बसा तुम्ही.
हे आम्ही आवश्यकता सगळी पाहिली. त्या धट्टा अशा येण्या पडत गेल्यात आणि आमच्या सरकारनं कुण्या भाईक माणसानं महाराज तुम्हाला नाहू घालतो म्हणलं तर 8-10 वाजले तेव्हापासून 5 वाजले महाराजाला जेवण 5 वाजले.
नाव घाल, नाव घाल.
आणि इथून ह्याच्या आपल्या व्हळाला नाल्याला वगळतात गेला आणि माणसं बारीनं घागरीनं पाणी आणत गेले. आणि महाराजाला नाहू घालायला सुरू केलं की गटगिळी बांधित गेलेत. अशी तांब्याला पहिलं भागवण्याला आता देत हात नाही नव्हते तवा अशी गटगिळी बांधून लाकडाची आदन आलेलं पाणी महाराजाच्या डोक्यावर टाकलं की खाली थंडगार पाणी आणि वरून आदन आलेलं उकळीचं पाणी महाराजाच्या डोक्यावर टाकी गेले. आणि खाली म्हाताऱ्या बाया, म्हातारे माणसं, पुरुष मंडळी, बाया मंडळी तर महाराजाचा अंग चोळीत गेलेत. हे आम्हाला पूर्ण माहिती आहे. आम्ही कळते होता महाराज, आम्ही प्रत्यक्ष नजरेनं पाहिलेले, आता साक्षात भगवान होते.